जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज फळवणी येथे माननीय श्री सरपंच सचिन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य शेतकरी केसरी एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा नक्की कोणत्या सीमेमध्ये पळताना दिसणार आहे ते. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका कारुंडेकरांचा चिक्या वादत किंग बैज्या गट क्रमांक सत्तेचाळीसमध्ये गटाला सुट्टा निकाल घेतला होता, तरीसुद्धा गाडी बाद का करण्यात आली ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, आजच्या शेतकरी केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजाभाई आपल्याला सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या कारुंडे एक्सप्रेस चिक्याची व आदत किंग बैजाची गाडी गट क्रमांक सत्तेचाळीसमध्ये गटाला सुट्टा निकाल घेतला होता, तरीसुद्धा गाडी बाद का करण्यात आली हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, गट क्रमांक सत्तेचाळीसमध्ये ऑब्जेक्शन घेण्यात आले होते की सुट्टी मेकरचा पाय पुढे आहे. तर मित्रांनो, ते ऑब्जेक्शन सक्सेसफुल ठरले. सुट्टी मेकरचा पाय पुढं असल्यामुळे आदत किंग बायजाची व कारुंड एक्सप्रेस चिक्याची गाडी बाद करण्यात आली आहे. त्यामुळे मित्रांनो, आदत किंग बायजा व कारुंड एक्सप्रेस चिक्या आपल्याला सेमीमध्ये पळताना दिसणार नाही आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.